एक आणि दोन आमदारांच्यासाठी आलो नाही, एक आणि दोन खासदारांच्यासाठी आलो नाही, तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच नव्हे, या देशाचा पंतप्रधान देखील माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या मुठीत असावा. तो फुले शाहू आंबेडकर आणि होळकरांच्या विचारांचा असावा, यासाठी ही चळवळ सुरू आहे. माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आजूबाजूलाच नव्हे, तर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या सहस्र रश्मी क्रांतिरथाचे सारथ्य करण्यासाठी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल आणि आमच्यासाठी त्याग करणारे, बहुजन समाजासाठी घरादाराचा त्याग करणारे आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब तर पिवळ्या झेंड्याच्या हेलिकॉप्टरमध्ये असतील. बांधवांना आठवतंय का काय? हे भाषण आहेत अमोल पांढरे यांची, ही भाषण आहेत आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब यांची. तो काळ आठवा यशवंत सेनेचा, ज्यावेळेस माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या पावलावरती पाऊल टाकून अमोल पांढरेसारखे हजारो ध्येयवेडे कार्यकर्ते रानोमाळ भटकंती करत होते. तांड्यावरती, वाड्यावरती, वस्तीवरती, प्रत्येक गावात जाऊन यशवंत सेनेचा विचार जो आहे तो पेरत होते. राष्ट्रीय समाज पार्टीच्या विचारांचं सार्वत्रिकरण करत होते. तो काळ आठवा. आणि त्यावेळेस आम्ही सांगत होतो की माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे निश्चितच एक दिवस का असेना पण या देशाचे पंतप्रधान बनतील. लोक माझ्याकडे बघून हसायचे आणि माझे टिंगल करायचे. मला म्हणायचे, अमोल पांढरे तुम्ही जरा हलकं बोलत जावा, तुम्ही सांगताय तुमचा नेता या देशाचा पंतप्रधान होणार आहे म्हणून, आणि तुमच्या नेत्याकडे तर मुंबईवरनं जतला यायला पैसे नसतात आणि जतवरून मुंबईला जायलाही पैसे नसतात, गाडी खर्चाला महाग. तुम्ही 5-5 10-10 रुपये गोळा करता आणि त्यांचा प्रवास खर्च भागवता, त्यांचा पॉकेट मनी भागवता आणि तुम्ही सांगता की हा माणूस या देशाचा पंतप्रधान होणार आहे. जरा हलकं बोलत जावा, तुमच्या अवकातीप्रमाणे बोलत जावा, म्हणून लोक मला उलटा उपदेश करायचे. अनेक जण हसायचे, अनेक जण रागवायचे, काही जण तर जवळ यायलाही घाबरायचे. अमोल पांढरेंच्या जवळ गेल्यानंतर एक तासभर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्याविषयी आपल्याला ऐकावं लागतंय, म्हणून आपण त्यांना चुकून जाऊया म्हणून चुकूनही जायचे.
प्रामुख्यानं सांगण्याचा मुद्दा हा आहे की ज्यावेळेस आम्ही म्हणत होतो की माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे एक दिवस या देशाचे पंतप्रधान होतील, त्यावेळेस लोक आम्हाला खुळ्यात काढायचे, आमची टिंगल टवाळी करायचे. पण आम्हाला माहीत होतं की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जो काही गवगवा होणार आहे तो भावी पंतप्रधान म्हणूनच होणार आहे. आणि बांधवांनो, आज देखील तशाच पद्धतीनं माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचं सर्वत्र वर्णन केलं जातंय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे परभणीच्या सभेमध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा उल्लेख करत असताना आपला लहान भाऊ म्हणून केला. याचा अर्थ आता ज्या पद्धतीनं सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे मानसपुत्र आहेत, त्याच पद्धतीनं आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब हे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे लहान बंधूही आहेत. त्यावेळी जे हसत होते त्यांना मला नावं ठेवायची नाही आहेत, उलट त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत आणि एक गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आज महादेव जानकर पंतप्रधान झाले नसले तरी पंतप्रधानांचे भाऊ तरी झालेले आहेत. आणि आज जो माणूस या देशाच्या पंतप्रधानांचा लहान भाऊ झालेला आहे तो माणूस उद्या देशाचा पंतप्रधान होणार नाही हे कशावरून, असा प्रश्न या ठिकाणी एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, एक पत्रकार म्हणून माझ्या मनाला या ठिकाणी भेडसावत राहिलेला आहे. बांधवांनो, मला खात्री आहे की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना परभणीमधली जनता आता भरघोस मतांनी निवडून देणार आहे, विक्रमी मतांनी निवडून देणार आहे. कारण इतका त्याग केलेला माणूस या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. त्यातच पंतप्रधानांचा लहान भाऊ आपल्या मतदारसंघामध्ये उभा राहिलाय आणि त्याला मतदान करण्याची संधी मला मिळते, हे आपलं किती मोठं भाग्य आहे. परभणीकरांनी आपलं भाग्य ओळखलं पाहिजे.
आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब म्हणालेले आहेत की जर आज गोपीनाथरावजी मुंडे साहेब हयात असते तर मी केंद्रामध्ये मंत्री झालो असतो. आत्ता परभणीकरांनो, मुंडे साहेबांचं स्वप्न साकार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि तेच तुमचं कर्तव्य आहे, तीच तुमची जबाबदारी आहे. आदरणीय मुंडे साहेबांची जबाबदारी जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी परत एकदा खांद्यावरती घ्यायची आहे आणि मुंडे साहेबांचं राहिलेलं स्वप्न जे आहे ते या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, तुम्ही आदरणीय जानकर साहेबांना खासदार करा, त्यांना नामदार करण्याचं काम या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब करतील आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेब निश्चितपणे ज्या पद्धतीनं राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री झाले अगदी त्याच पद्धतीनं केंद्रामध्ये देखील ते केंद्रीय मंत्री होतील. त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलंच आहे की महादेवरावजी जानकर साहेब यांचा शब्द मोडण्याची ताकद ना मुख्यमंत्र्यांच्यामध्ये आहे, ना माझ्यामध्ये आहे, ना अजितदादांच्या मध्ये आहे. त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या असणार आहेत. बांधवांनो बघा, असा माणूस तुमच्या मतदारसंघामध्ये उभा राहतोय की ज्याच्या हातामध्ये राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीच्या चाव्या पण येणार आहेत, असं फडणवीस साहेब म्हणालेले आहेत. हे मी माझ्या मनाचं सांगत नाहीये. आणि अशा माणसाला मतदान करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. तुमचे किती मोठं भाग्य आहे. माझं मतदान जर परभणीमध्ये असतं तर पहिल्यांदा जाऊन मी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या चिन्हासमोरचं बटन दाबलं असतं. त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. अर्थातच शिट्टी घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित, अपमानित, रंजलेले, गांजलेले शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊसतोडणी मजूर, हमाल, माथाडी, युवक, युवती, तरुण, तरुणी, विद्यार्थी, विद्यार्थिनी अशा सर्व घटकांचे प्रश्न मांडण्यासाठी, तुमच्या प्रश्नांची शिट्टी वाजवण्यासाठी आणि त्या शिट्टीच्या आवाजाकडं, त्या प्रश्नांकडं सर्वांचं लक्ष खेचण्यासाठी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या शिट्टी या चिन्हासमोरचं आपल्याला बटन दाबायचं आणि त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, संसदेमध्ये पाठवायचं आहे. बांधवांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की या देशामध्ये जे काय हाताच्या बोटावर मोजण्या इतके स्वच्छ चारित्र्याचे लोक आहेत, जे चारित्र्य संपन्न आहेत, ज्यांच्या पाठी कोरी आहे, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप नाही, जे उच्च विद्याविभूषित आहेत, जे त्यागी आहेत, भोगी नव्हेत, जे त्यागी आहेत, ज्यांनी आपल्या घरादाराचा त्याग केलेला आहे, प्रापंचिक सुखाचा त्याग केलेला आहे. संसार तर त्यांनी केलाच नाही, संसार केला तो जनतेचा केला, सर्वसामान्य माणसाच्या विकासाचा संसार केला. असा माणूस तुमच्या मतदारसंघामध्ये उभा आहे आणि त्याला तुम्हाला प्रचंड अशा बहुमतांनी या ठिकाणी निवडून आणायचं आहे. काही जण म्हणतात की माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे बाहेरून आलेले आहेत. त्यांना मला सांगायचं आहे की महादेवरावजी जानकर साहेब हे बाहेरून आलेले नाहीत बांधवांनो, ते परभणीचेच आहेत. कारण माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी जी काय चळवळ केली ती चळवळ मराठवाड्यामध्ये केली आणि नंतर ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये आले. म्हणून माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या चळवळीचा केंद्रबिंदू हा मराठवाडा राहिलेला आहे. ते महाराष्ट्रभर फिरले, देशभर फिरले, परंतु त्यांच्या चळवळीचा आत्मा हा मराठवाड्यामध्ये गुंतलेला आहे. त्यांचा प्राण, त्यांचा पंचप्राण, त्यांच्या चळवळीचा पंचप्राण हा मराठवाड्यामध्ये गुंतलेला आहे. म्हणून माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे मराठवाड्याचे आहेत, संतांच्या भूमीमधले आहेत. माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, औरंगाबाद, लातूर या मराठवाड्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये, अगदी तुळजापूरपासून सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं नेटवर्क उभा केलेलं आहे. अमोल पांढरे हा त्यापैकीच एक आहे, पण अमोल पांढरे हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे. ज्या महाराष्ट्राचे 6 रिजन आहेत, मुंबई, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश, या 6च्या 6 रिजनमध्ये माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्यासाठी हाडाची काडं करणारे, रक्ताचं पाणी करणारे, जीवाचं नाव शिवा ठेवून लढणारे, लोखंडाचे चणे घालून चळवळीचा प्रचार आणि प्रसार करणारे असंख्य कार्यकर्ते बघायला मिळतात. आणि या कार्यकर्त्यांच्या जोरावरतीच माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी परभणीमध्ये रणशिंग फुंकलेला आहे. आणि परभणीमधली मायबाप जनता जी आहे, या मायबाप जनतेनं माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना उचलून खांद्यावरती घेतलेलं आहे, डोक्यावरती घेतलेलं आहे. आणि सगळीकडे आता एकच चर्चा सुरू आहे, विरोधकांना एकच भीती, परभणीमध्ये माननीय महादेवरावजी जानकर यांना लीड किती? विरोधकांची ही टॅगलाईन झालेली आहे बांधवांनो.
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना प्रतिसाद मिळतोय. माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना घर नाही, त्यांना बायका पोरं नाहीत, त्यांना संसार नाही. सर्वसामान्य जनता हाच त्यांचा संसार आहे. अखंड महाराष्ट्र हेच त्यांचं घर आहे. संपूर्ण देश हाच त्यांचा परिवार आहे. आणि बांधवांनो, एवढा मोठा त्यागी आणि तपस्वी माणूस या महाराष्ट्रात, या देशामध्ये पुन्हा होणार नाही, असं माझं ठाम मत आहे. एक वर्ष त्यांनी डोक्याला कंगवा लावला नाही. अनेक वर्ष त्यांनी पायामध्ये चप्पल घातली नाही. अनेक वर्ष ते एकाच पॅन्ट शर्टवरती फिरत होते. मी विचारलं जानकर साहेबांना, साहेब असं का? तर त्यांनी सांगितलं की जो स्वतःचं मन जिंकतो तोच जग जिंकू शकतो. जो स्वतःच्या शरीरावरती आणि मनावरती नियंत्रण करू शकतो तोच जगाचा काहीतरी उद्धार करू शकतो, जगाची उन्नती आणि प्रगती करू शकतो, आपल्या चळवळीवरतीही नियंत्रण ठेवू शकतो. बांधवांनो, म्हणून तर माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना जनतेनं अमाप असं प्रेम दिलेलं आहे. म्हणून आज ते महाराष्ट्रातले धनगर, ओबीसी आणि बहुजन समाजाचे सर्वात मोठे नेते आहेत. तुम्ही म्हणणार ते कसं काय? अहो, या धनगर ओबीसी बहुजन समाजामध्ये असा कोण नेता आहे की ज्याच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान येतात, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री येतात? या सर्वांना एकाच विचारपीठावरती आणण्याची किमया या महाराष्ट्रामध्ये फक्त एकट्या नेत्याकडे आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे मिस्टर महादेव जानकर. म्हणून माननीय महादेवरावजी जानकर साहेब हेच धनगर ओबीसी बहुजन समाजाचं आज घडीचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं नेतृत्व आहे म्हटलं तर ते वावगं ठरू नये. आणि अशा या माननीय महादेवरावजी जानकर साहेबांचं व्हिजन, मिशन प्रचंड दांडगा आहे. त्यांची व्हिजन डॉक्युमेंटरी जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की परभणीमध्ये त्यांना मेडिकल कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेजेस काढून त्यांना त्या ठिकाणी एज्युकेशनल हब बनवायचं आहे. परभणीमधला माणूस उपचारांच्यासाठी, वैद्यकीय उपचारांच्यासाठी एकतर हैदराबादला जातो, नाहीतर औरंगाबादला जातो, नाही मुंबई पुण्याला जातो. माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी सांगितलेलं आहे की परभणी हे मेडिकल हब झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं परभणी हे एज्युकेशनल हब झालं पाहिजे, अगदी त्याच पद्धतीनं परभणी हे मेडिकल हब देखील झालं पाहिजे. परभणीमधला जो सर्वसामान्य फाटका तुटका माणूस आहे तो पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी पुण्या मुंबईला जातो, तो स्थलांतर होतो. माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी सांगितलेलं आहे, स्थानिक पातळीवरती मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध करून देणं हे माझं उद्दिष्ट आहे. स्थानिक पातळीवरच्या उद्योगधंद्यांना प्रोत्साहन देणं, व्यापाऱ्यांना प्रोत्साहित करणं, त्यांना तन मन धनानं साथ देणं आणि स्थानिक पातळीवरतीच मोठ्या प्रमाणावरती उद्योगपती निर्माण करून स्थानिक लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये काम मिळवून देणं हे महादेव जानकर यांचं कर्तव्य आहे, हे महादेव जानकर यांचं मिशन आहे. बांधवांनो, मराठवाड्यातली इंच इंच भूमी सिंचनाखाली आली पाहिजे. परभणीमधली सारी कोरडवाहू जमीन जी आहे ती सिंचनाखाली आली पाहिजे, लागवडीखाली आली पाहिजे. सततची नापिकी, कर्जबाजारीपणा या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी संपल्या पाहिजेत. त्यासाठी सहकारी संस्थांचं जाळं विणण्याचं काम देखील पुढील काळामध्ये माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे करणार आहेत. म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी विकासाला पूरक आहेत, त्यांच्याकडे व्हिजन आहे, त्यांच्याकडं महाराष्ट्राच्या विकासाची गुरुकिल्ली असणार आहे, तिजोरीची चावी असणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना साथ दिली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. विरोधकांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. ते म्हणतात की माननीय महादेवरावजी जानकर साहेब उद्या रेल्वे स्टेशनवरती असतील. अरे माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना रेल्वे स्टेशन, बस स्टँड हे काही नवीन नाही आहे, ते त्यातनं आलेले आहेत. पण तुमचं काय होईल याचा विचार करा. जानकर साहेब तर चालले दिल्लीला. माननीय महादेवरावजी जानकर साहेब हा त्यागी माणूस आहे, 24 तास समाजसेवेसाठी कार्यरत असलेला माणूस आहे आणि असा माणूस कधी संपत नसतो. त्याला संपवण्याची कोणीही भाषा करू नये. म्हणून विरोधकांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही देखील प्रचार करत असताना पातळी सोडून प्रचार करू नका. पातळी सोडून जर प्रचार केला तर मग तुम्हाला इथे परवडणार नाही, महागात पडेल. आणि तुम्ही मग माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचे डायलॉग ऐकलेलेच आहेत, एका डायलॉगमध्ये तर तुम्हाला भुईसपाट करून टाकतात. म्हणून आज पंतप्रधान झाले नसले तरी ते पंतप्रधानांचे लहान बंधू झालेले आहेत, याचा मला दांडगा अभिमान आहे, याचा मला फार मोठा आनंद झालेला आहे आणि हा आनंद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. ज्यावेळेस चालत फिरत होतो, सायकलवरून फिरत होतो, टू व्हीलरवरून फिरत होतो, उन्हातानात पावसात भिजलो, अनेक खस्ता खाल्ल्या माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्याबरोबर जवळपास 24-25 वर्ष काम करत असताना त्यावेळेस जे जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न या ठिकाणी साकार होताना दिसत आहे, याचा मला या ठिकाणी विशेष आनंद होत आहे. राहिली गोष्ट माझ्या बहादर कार्यकर्त्यांची, जीवाचं नाव शिवा ठेवून लढणाऱ्या माझ्या मर्द मावळ्यांची, माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांच्या अनुयायांची, यशवंतराव होळकर यांच्या विचारांच्या छव्यांची, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या विचारांच्या छव्यांची, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांच्या अनुयायांची, आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या विचारांच्या अनुयायांची, या कार्यकर्त्यांना मी अमोल पांढरे सकल महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी मानाचा पिवळा जय मल्हार करतो. कारण तुम्ही जर नसता तर आज हे दिवस आपल्याला बघायला मिळाले नसते. बांधवांनो, माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या प्रवासामध्ये तुमचं प्रचंड मोठं योगदान आहे. या शरीरावरची सगळी चमडी काढली आणि तुमच्या पायामध्ये जोडे जरी करून घातले तरी तुमचे उपकार फिटणार नाहीत. एवढे मोठे उपकार या राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचे या चळवळीवरती आहेत. या यशवंत सेनेच्या कार्यकर्त्यांचे उपकार या चळवळीवरती आहेत आणि या समाजाच्या उपकारातून उतराई होऊ इच्छित नाही. समाजाच्या ऋणात राहणेच मी पसंत करतो, कारण हा समाज पाठीशी राहिला नसता तर आज माननीय महादेवरावजी जानकर साहेब, अमोल पांढरे हे कोणालाच दिसले नसते. म्हणून या समाजाचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत, या समाजाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. या समाज ऋणांची परतफेड करण्यासाठीच आम्हा सर्वांची ही धडपड सुरू आहे. बोलण्यासारखं प्रचंड आहे. एकाच मुद्द्यावरती मला बोलायचं होतं, तोच मुद्दा मी क्लिअर केला की आज महादेव जानकर पंतप्रधान पदाचे जे उमेदवार म्हणून लोक त्यांच्याकडे बघत होते, ते आज पंतप्रधानांचे लहान बंधू झालेले आहेत आणि एका अर्थानं आमचं स्वप्न जे आहे ते साकार झालेलं आहे. बांधवांनो, मी वेळोवेळी तुमच्या सर्वांच्या भेटीला येत राहणार आहे. आज मी निघालेलो आहे सांगलीला, त्यासाठीच कपडे घातलेले आहेत. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून आपला अर्ज दाखल केलेला आहे. तो अर्ज वैध झालेला आहे, छाननी झालेली आहे. अर्ज माघारीची मुदत जी आहे ती संपून गेलेली आहे. चिन्ह वाटप झालेलं आहे आणि प्रकाश अण्णा शेंडगे यांना चिन्ह मिळालेलं आहे ॲटो. बांधवांनो, रिक्षा हे चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. आणि आपल्याला ज्या पद्धतीनं आपण माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना लोकसभेमध्ये पाठवणार आहोत, अगदी त्याच पद्धतीनं प्रकाश अण्णा शेंडगे यांना देखील आपल्याला सर्वांना मिळून त्यांना लोकसभेत पाठवायचं आहे आणि सभागृहातली आपली संख्या जी आहे ते वाढवायची आहे. प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचाराची बहुतांशी जबाबदारी जी आहे ते माझ्यावरती आहे. मी अनेक जणांच्या मुलाखतींच्या माध्यमातून, वॉक्सपॉप असतील, वॉकथ्रू असतील, पिटोश असतील, 1 to 1 असतील, या विविध टॅक्टिकच्या माध्यमातून तुमच्यासमोर येईन. तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचं सहकार्य, तुमच्या सर्वांचं पाठबळ, आशीर्वाद यापूर्वी जसं कायम होतं याही पुढे तसंच कायम राहावं अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.